ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांना मानाचा संसदरत्न पुरस्कार काल जाहीर झालाय. आपल्या खासदारकीच्या पहिल्याच सत्रामध्ये नरेश म्हस्के यांना पुरस्कार जाहीर झाल्यानं ठाणेकरांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवलाय. संसदरत्न पुरस्काराचे संस्थापक प्राईम पॉइंट श्रीनिवासन आणि संसदरत्न पुरस्कार समितीच्या अध्यक्षा प्रियदर्शनी राहुल यांनी पुरस्काराची घोषणा नवी दिल्ली येथे केली आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या सूचनेनुसार या पुरस्कारांची स्थापना झाली आहे. मे 2010 मध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार प्रदान सोहळ्याचं उद्घाटन डॉक्टर कलाम यांनी केलं होतं. उल्लेखनीय म्हणजे हंसराज गंगाराम अहिर हे या पुरस्काराचे पहिले प्राप्तकर्ता होते. हे पुरस्कार नागरी समाजाच्या वतीनं प्रदान केले जातात. 2024 पर्यंत 14 पुरस्कार समारंभांमध्ये 125 पुरस्कार प्रदान करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील खासदार नरेश म्हस्के, स्मिता वाघ, ॲडव्होकेट वर्षा गायकवाड, प्राध्यापक मेधा कुलकर्णी, अरविंद सावंत यांना संसदरत्न पुरस्कार जाहीर झालाय. प्रतिष्ठित संसदरत्न पुरस्कार 2025 प्राप्त करण्यासाठी लोकसभा आणि राज्यसभेतील 17 खासदारांसह 2 संसदीय स्थायी समित्यांना नामांकन देण्यात आलं होतं.